नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज एक महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे की राज्य कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. आठवा वेतन आयोग प्रस्ताव जारी, या तारखेला होणार लागू. तर ही माहिती सविस्तरपणे बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही अपडेट सविस्तरपणे आपण इथे बघूयात. इथे बघा, केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण आणि आनंददायक बातमी समोर आली आहे. दीर्घकाळापासून ज्या बातमीची आतुरतेने वाट पाहिली जात होती त्या संदर्भात मोठी अपडेट प्राप्त झाली आहे. दोन हजार चोवीसच्या पूर्ण अर्थसंकल्पापूर्वी आठवा वेतन आयोग प्रस्तावित असल्याचे समजते. या वेतन आयोगाचा प्रस्ताव केंद्र सरकारला प्राप्त झाला असून आयोग केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतन संरचनेचा सखोल आढावा घेणार आहे. तर पुढे बघा, आठव्या वेतन आयोगाचे महत्त्व. तर आठव्या वेतन आयोगांमध्ये कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतन, विविध भत्ते आणि पेन्शन यांचा समावेश असणार आहे. जुलै दोन हजार चोवीसच्या अखेरीस सादर होणाऱ्या अर्थसंकल्पात सरकार या वेतन आयोगावर चर्चा करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या आयोगाच्या शिफारशी लागू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या भत्त्यामध्ये लक्षणीय वाढ अपेक्षित आहे. याचा फायदा केवळ सध्याच्या केंद्रीय कर्मचाऱ्यांनाच नव्हे तर पेन्शनधारकांनाही मिळणार आहे. म्हणून आठव्या वेतन आयोगाचे महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. पुढे बघा, वेतन आयोगाची आवश्यकता. राष्ट्रीय परिषदेचे कर्मचारी सचिव शिव गोपाल मिश्रा यांनी कॅबिनेट सचिवांना पत्र लिहून आठवा वेतन आयोग स्थापन करण्याची मागणी केली आहे. सामान्यतः दर दहा वर्षांनी केंद्रीय वेतन आयोगाची स्थापना केली जाते, तर सध्याही वेतन आयोगाची आवश्यकता आहे. कोविड नाईन्टीन नंतरची परिस्थिती. कोविड नाईन्टीनच्या साथीनंतर देशातील सरासरी महागाई दर पाच पॉईंट पाच टक्केपर्यंत पोहोचला आहे. याआधी हा चार ते सात टक्के दरम्यान होता. महागाईने कोविडपूर्वी काळातील पातळी ओलांडली असून दोन हजार सोळा ते दोन हजार तेवीस या कालावधीत जीवनावश्यक वस्तूंच्या किमतीमध्ये मोठी वाढ झाली आहे. स्थानिक बाजारपेठेतील अनेक वस्तूंच्या किमती तब्बल ऐंशी टक्केपेक्षा जास्त वाढल्या आहेत. या सर्व बाबीचा उल्लेख मिश्रा यांनी आपल्या पत्रात केला आहे. वर्तमान महागाई भत्ता आणि अपेक्षा. एक जुलै दोन हजार तेवीसपर्यंत कर्मचाऱ्यांना सेहेचाळीस टक्के महागाई भत्ता देण्यात आला होता. आता हा भत्ता पन्नास टक्केपर्यंत वाढवण्यात आला आहे. तथापि वाढत्या महागाईमुळे कर्मचारी या भत्त्यात आणखी वाढ करण्याची मागणी करत आहेत. त्यामुळेच लवकरात लवकर नवीन वेतन आयोग स्थापन करण्याची गरज मिश्रा यांनी आपल्या पत्रातून व्यक्त केली आहे. अपेक्षित बदल आणि सुधारणा.
तर नवीन वेतन आयोगाकडून सॅलरी मॅट्रिक्सचे पुनरावलोकन करण्याची शिफारस अपेक्षित आहे. वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर वेतन संरचनेत आमूलाग्र बदल आवश्यक असल्याचे मत व्यक्त होत आहे. विशेषतः एक जानेवारी दोन हजार चार नंतर भरती झालेल्या कर्मचाऱ्यांच्या पेन्शनबाबत अद्याप कोणताही ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही. सी सी एस म्हणजेच पेन्शन नियम एकोणीसशे बहात्तरमध्ये कोणताही बदल झालेला नसल्याचे निदर्शनात आले आहे. तर पुढे बघा, दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर एक कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचारी वेतन आयोगाच्या अपडेटची आतुरतेने वाट पाहत आहेत. नरेंद्र मोदी यांच्या संभाव्य तिसऱ्या कार्यकाळात या कर्मचाऱ्यांच्या अपेक्षा वाढल्या आहेत. वाढती महागाई आणि बदलते आर्थिक परिदृश्य लक्षात घेता आठव्या वेतन आयोगाची स्थापना आणि त्यांच्या शिफारशीची अंमलबजावणी ही केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. सरकारकडून लवकरच या संदर्भात सकारात्मक निर्णय घेतला जाईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. तर हा झाला केंद्रीय किंवा सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आठव्या वेतन आयोगाबद्दल सर्वात महत्त्वाची बातमी. तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचा व्हिडिओ आवडला असेल व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट तुम्हाला दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.